जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया बावीस एप्रिल सोमवार पिंपळगाव बसवंत येथील आजचे live kanda market. काय मार्केटमधले भाव निघाले आहे सविस्तर पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला आताच एक लाईक करा.
रुपये हायेस्ट माल पावती दाखवा ना मला.
पावती द्या, पावती द्या, पावती द्या त्यांना.
एक मिनिट, एक मिनिट. कुठला माल आहे हा? Red four. Red four. ठीक ठीक का काय कुठे शेतकरी नाही इकडे शेतकरी इकडे शेतकरी नाही. कुठे गेले हे शेतकरी? ठीक मारा गेले का? काय गेलं काय काय गेलं मित्रा? काय तेरा साठ.
नाही, पावती आपली इथली पावती.
ही पावती आहे का? आणि ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि हा काय गेलाय? हा काय गेला मित्रा? हा तेरा बारा आहे. तेरा बारा. ठीक आहे, तेराशे बारा रुपये. मित्र काय गेला? तेरा साठ. तेरा साठ. ठीक आहे, बघा तेराशे साठ रुपये. काय गेले? चौदा रुपये. ठीक आहे. हा काय गेला हो? काय गेला? बारा पंचवीस रुपये. आणि हा हो पाहुणे, ठीक आहे, माल बघा सुपर माल आहे. काय गेला? सोळाशे साठ रुपये. हा काय गेला? बाराशे दहा. कलर पाहुणे बुरका माल आहे, बाराशे दहा.
ठीक आहे, एक मिनिट थांबा.
हे काय गेलं? तेराशे वीस. तेरा सव्वीस रुपये. ठीक आहे, तेराशे सव्वीस रुपये. काय गेला पाहुणे?
पंधराशे रुपये हो, हे बघ. पंधराशे रुपये गेला, पंधराशे.
ठीक आहे, बघू शकता पंधराशे रुपये काढला. कुठला माल आहे?
हलकेड.
हलके. ठीक आहे, बघू शकता पंधराशे रुपये. हो, पंधराशे रुपये काढलाय. काय भाव गेला म्हणले हा पाहुणे?
चौदाशे एकाहत्तर रुपये.
चौदाशे एकाहत्तर रुपये. ठीक आहे. हा काय गेला? बारा एक्कावन्न. ठीक आहे. काय गेला? बारा एकाहत्तर. ठीक, बाराशे एकाहत्तर रुपये.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला रोज असे लाईव्ह मार्केट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.